आजूबाजूच्या राज्यातही घडलं खाली कर्नाटकामध्ये घडलं आणि अनेकच्या काळामध्ये महाराष्ट्रात काही घडेल का का अशी चिंता वाटायला लागली सुदैवानं महाराष्ट्राला एक दिशा येणारे अनेक युगफ गेले त्यांनी विचार केला तो समाजाचा विचार केला अनेकांचे राज्य होते हे दिल्लीच राज्य मोगळ्यांचं राज्य म्हणून जात होत देवगेजीच राज्य यादवांचं राज्य म्हणून शिवाजी महाराजांचं राज्य भोस राज्य म्हणून कधी व्यवस्था केलं नाही हे रयसेच राज्य आहे मणिपूर होऊ शकत विशेष करून मराठवाड्यात तो जातीयावाद वाढलाय मराठा वर्षीसी तर त्यांचं हे भाष्य आणि तुम्ही पवारांवर तुम्ही भाष्य केलेलं आहे एकूल पवारांच्या राजकारणावर तुम्ही कसं बघता हे पहिलं एकतर स्टेटमेंट वाचलं नाही कधी केलं तरी पवार साहेबांनी हातभार लावू नये या गोष्टीला फक्त बाकी या सगळ्या गोष्टींचा नीट विचार करणं गरजेचं आहे कारण त्यांना आता इन्शुरन्स पण नाहीये कळलं गाड्या सगळ्या वाहून गेल्या त्यांच्या आणि इन्शुरन्सवाले म्हणतात की बाबा काही नैसर्गिक आपत्ती असेल तर आम्ही इन्शुरन्स घेऊ शकत नाही तर जर समजा या कुठे पूर्वसूचना न देता जर पाणी सोडलं असेल लोकांचं नुकसान झालं असेल तर मला असं वाटतं की राज्य सरकारने याच्यामध्ये त्यांना मदत करणं आवश्यक आहे आणि गरजेचं आहे असं वाऱ्यावर विसरून चालणार नाही तर टाउन प्लॅनिंग परवानगी काय मी वर्ष मी पुण्यामध्ये येऊन सांगतोय की मुंबई बर्बाद व्हायला वेळ लागला पुढं बर्बाद व्हायला वेळ नाही लागणार मी गेले अनेक वर्ष सांगतोय आणि त्याचंच हे चित्र आहे सगळं त्याचं कारण प्रत्येक वेळेला राज्य सरकारकडनं डेव्हलपमेंट प्लॅन येतो पण टाउन प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नसते किती गाड्या येत आहेत किती स्कूटर्स येत आहेत त्या पार्क कुठे होणार लोक राहणार कुठे लोक बाहेर कसे पडतात काही बाबा तिच्या काही किती काय आहे टाउन प्लॅनिंगला एका काही काय म्हणून त्याला काही हजार लोकांसाठी काही लाख लोकांसाठी लाख नाही पण हजार लोकांसाठी तिथे काही उपाययोजना कराव्या लागतात उदाहरणार्थ तिकडे हॉस्पिटल असावं लागतं कॉलेज असावं लागतं शाळा असावी लागते बागा असाव्या लागतं हे सगळ्या गोष्टी या टाउन प्लॅनिंग मध्ये येतात आणि असली कोणतीही गोष्ट मला असं वाटतं आपल्या कोणत्याही शहरांमध्ये राबवली जात नाही दिसली जमीन की वीक कळलं एवढा एकच उद्योग फक्त सुरू आहे आणि महानगरपालिकांमधले अधिकारी आणि राज्य सरकारमधले काही लोक आणि मग काही बिल्डर्स या सगळ्या नेक्सस बंद या सगळ्या गोष्टींच्या बरोबर